मूल जन्माला येतं, जन्माला आल्यानंतर ते ओरडतं, रडतं आणि देवाला म्हणत असतं, देवा मला काय या पृथ्वीला पृथ्वी तलावर पाठवलेलं आहे, का मला या मनुष्य जन्मामध्ये पाठवलेलं आहे? ते मोठ्या मोठ्याने रडत असतं, ओरडत असतं आणि देवाला विचारत असतं, देवा हा मनुष्य जन्म मला का दिलेला आहे? जसजसं मोठं होईल तसतसं त्याला कळतं की आई आई आईला मागितलं की आई हे देते, आईला मागितलं की आई जेवायला देते, आईला मागितलं की आई आपला अभ्यास घेते, आपला सगळं काय कमी जास्त असेल, आजारपण हे ते सर्व पाहते. त्यामुळे छोटे छोटे आजारामध्ये बालकाला आईची आठवण होते, भूक लागली तरी आईची आठवण होते, ठेच लागली तरी आईची आठवण होते. आणि जीवन जगत असताना जर बालक हा जीवन जगत असताना जर मोठा एखादा अपघात पाहिला तर त्याला बापाची आठवण होते. जास्त मोठी रक्कम लागत असेल, पैसा लागत असेल तरी बापाची आठवण होते. आणि हे जीवन जगत असताना जर समजा रोड रस्त्याने चालला आणि मोठा ॲक्सिडेंट पाहिला तरी बापरे म्हणून त्याला बापाची आठवण होते. आणि घरामध्ये जर समजा एखादा आवाज झाला, एकदम दचकला तरी बापरे असे या शब्दामध्ये तो बापाविषयीचं प्रेम, बापाची आठवण काढत असतो. परंतु ज्यावेळी वृद्धापकाळ येतो, हे म्हातारपण येतं, त्यावेळी मात्र आईची नाही, बापाची नाही, या वयामध्ये देवाची आठवण येते. मुलंही कामानिमित्त घराबाहेर पडलेले असतात आणि वृद्ध माणसंही घरामध्ये बसलेले असतात. आणि घरामध्ये बसलेले असताना त्यांना आजारपण सहन होत नसलं की ते देवाची आठवण काढतात. भूक सहन होत नसली तरी ते देवाची आठवण काढतात. वर्धपकाळ हा म्हातारपण हे खूप वाईट असतं. या म्हातारपणामध्ये मुलाची नाही, आईची नाही, बापाची नाही, तर देवाची आठवण होत असते लोकांना. आणि देवाला म्हणतात, देवा हे परमेश्वरा, उचल मला, नको हे जीवन, अजून कितीही दुर्दशा पाहायची, अजून कसं जगायचं, अजून किती हाल अपेष्टा सहन करायच्या. आणि अशा काळामध्ये, वृद्धापकाळामध्ये, म्हातारपणी ही देवाची आठवण होते आणि मनुष्य हा देवाला एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. त्याकरता देवाच्याच आठवणीत जगायचंय तर तारुण्यातून देवाच्या आठवणीत जगा. लहान मुलांना सुद्धा देवाचे संस्कार करा. म्हणजे वृद्धापकाळामध्ये जे काही दुःख सहन करण्यासाठी देवाकडून आपण ताकद मागतो, ती ताकद आपल्याला लहानपणीपासूनच प्रेरित करा. भगवंत आपल्याला साथ देईल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.